हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर ऑब्व्हियसली आपल्या चॅनलचं नाव चेंज झालं आहे म्हटल्यावरती चॅनलचं नाव मला तर घेणं गरजेचंच आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी झालेली आहे आणि सकाळी नाश्ता वगैरे झाला, माझी देवपूजा, बाकीचे काम, माझे अंघोळ वगैरे सर्व आवरले. आता फक्त राहिला तो स्वयंपाक आणि स्वयंपाकाची जी भांडी पडतील ते. तर मी इकडे कुकरमध्ये भात लावून दिला आहे, कारण ना मला आजकाल भात खाण्याची खूप जास्त इच्छा होते आणि मला ना दिवसभरामध्ये एक टाईम का होईना पण भात लागतो म्हणजे लागतोच. या अगोदर मला नव्हतं असं होत, पण मला आता खूप जास्त भात आवडायला लागला आहे. त्यानंतर ना मी इथं पीठ भिजवायला घेतलं आहे आणि काही नाही, एक एक टाईमचा स्वयंपाक असतो दोघांचा, त्यामुळे मग थोडंच लागतं पीठ. आणि असं तेल पॅकेट संपलं ना मला खूप जास्त कंटाळा येतो ऐन स्वयंपाकाच्या वेळेला ते तेल पॅकेट काढण्याचा आणि त्याला म्हणजे तेल बॉटलमध्ये ओतण्याचा खरंच खूप कंटाळा येतो. <laughs> आणि मला माहिती आहे माझ्यासारख्याच बऱ्याचशा जणींना ह्याचा खूप कंटाळा येत असेल, पण हे तर करावंच लागतं. त्यामुळे मग मी तेल ओतून घेतलं आणि तेल म्हणजे थोडंसं वाटीमध्ये काढून घेतलेलं चपात्या लावा चपात्यासाठी लावायला. तर इकडे टोमॅटो, बटाटं आणि जे कांदा आहे ते कापून घेतलं आहे भाजी टाकण्यासाठी. मी अशीच मिक्स ह्याची थोडीशी भाजी बनवते आहे सुकी, कारण आता एकच टाईमचं जेवण आहे दुपारचं आणि मला टिफिनला द्यायची भाजी, त्यामुळे मग मी अशा प्रकारे बनवते. आणि जास्त म्हटलं ना तर मला बटाट्याची भाजी नाही आवडत मोस्टली, तर पण बटाटे जेव्हा बॉईल करून घेतो ना तेव्हा त्याचीच मला भाजी आवडते. ही अशी भाजी नाही आवडत, पण करायला लागते कधीतरी. आणि आपण आपल्या आवडीनिवडीकडे एवढं लक्ष नाही देत, त्यामुळे ठीक आहे चालतं, मी काय थोडंसं थोडंसंच खाईन. तर मग अशा प्रकारे भाजी करून घेते आहे. त्यामध्ये कोथिंबीर पण लगेच टाकून दिली आहे, कारण मला खूप घाई होती स्वयंपाकाची. आज ले लेट झालेलं एकतर आणि मला टिफिन पण द्यायचा होता. त्यामध्ये लगेच मसाले ॲड करून घेतले, त्याला थोडंसं फ्राय म्हणजे फ्राय केलं आणि नंतर न मीठ टाकून पाणी टाकून शिजवून घेतलं. जेव्हा घाई असते ना त्यावेळेलाच मुद्दाम लेट होतं असं होतं. आणि आज मला लेट झालं उठायला, त्यामुळे मग सगळंच माझा टाईम जो आहे तो चेंज झाला कामाचा वगैरे. त्यामुळे मग मी आता लेट स्वयंपाक करते. आता जवळजवळ पावणे बारा वाजलेत आणि भाजी वगैरे टाकून घेतली. इकडे चपात्या बनवण्यासाठी सुद्धा घेतल्या. चपात्यांना मला जास्त वेळ नाही लागत, लगेच चपात्या होत्या. आणि मी तुम्हाला ना इथे एक टीप सांगते, कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा माहिती पण नसेल, जेव्हा आपण तव्यावरती पहिली चपाती टाकतो ना तेव्हा ती चपाती पूर्ण तव्याला चिटकते. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, एक छोटासा ना पिठाचा गोळा घ्यायचा, म्हणजे तवा थोडासा गरम होऊ द्यायचा, हलकासा आपण गरम होऊ देतो त्या टाईपमध्ये. हलकासा गरम झाला तवा की त्या थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा, त्याला तेल लावायचं, म्हणजे तेलात बुडवून घ्यायचा तो गोळा आणि नंतरनं तो जो गोळा आहे तो पूर्ण तव्यावरती फिरवून घ्यायचा, ज्या प्रकारे मी करते. याने काय होईल, तुमची चपाती आहे ना ती तव्याला चिटकणार नाही आणि पहिली जी चपाती आपण म्हणतो ना की थोडीशी खराब येते, तर ती याचमुळे येते की ती तव्याला चिटकते, म्हणून तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला तवा अगोदर पुसून घ्यायचा. आता इकडे माझ्या चपात्यासुद्धा झाल्यात आणि मी लगेच टिफिन पॅक करायला देते, कारण म्हणजे टिफिन घ्यायला येणार आहे विजय, त्यामुळे मग डायरेक्ट टिफिन पॅक करून देते. आणि आता मला पण जेवायचं आहे, कारण सकाळी नाश्ता केला तर भूक लागलेली, म्हटलं मग मी पण लगेच जेवून घेते. तर आधी टिफिन देते, थोडंसं साफसफाई करून घेते, नंतर जेवण करते. इथे मी डब्याला आज कैरी देते आहे, कारण रात्री कैरी आणलेली. तर आणि मी रोज कैरी आणते आहे खरं तर, <laughs> मला कैरी खूप जास्त आवडते आणि आता उन्हाळ्यामध्ये ना कैरी आंबा वगैरे खूप जास्त आवडतो मला. तर मी रोज एक कैरी घेऊन येते, रोज संध्याकाळी खाली जाते भाजीला कोथिंबीर कैरी वगैरे असं घेऊन येते. आता इथे डब्बा पण पॅक करून झाला आहे आणि जेव्हा पण मी डब्बा देते ना त्यावेळेला तो डब्बा थोडासा कॉटनने म्हणजे कपडा जो असतो त्याने क्लीन करून देते, कारण ना आपले जे तेलकट हात असतात ते डब्बा भरतावेळी पूर्ण डब्याला लागतात आणि ते विचित्र दिसतं, त्यामुळे मग पूर्ण डब्बा मी पुसून देते. आणि आता इथे मी मलाही जेवायला वाढून घेतलं. खरं तर मी एवढी भाजी घेतली आहे माझ्या ताटामध्ये, पण मी एवढी खाणार नाही आहे, जेवढी खाईल तेवढी खाईल, बाकी उरलेली वाटीमध्ये काढून ठेवेल, तीच मी संध्याकाळी खाईल. तर आता इथे कैरी खूप जास्त घेते मी, कारण मला कैरी खरंच खूप आवडते आणि कुणाकुणाला ना हळद आणि मीठ टाकून कैरी आवडते, पण मला तशी नाही आवडत, अशीच कैरी खूप छान लागते खायला. आणि कैरी किंवा काकडी वगैरे असं काय असेल ना जेवणामध्ये अजून खूप जास्त प्रमाणात जेवण जातं. तर आता जेवण वगैरे झालं आहे, भांडीही घासून झाली, गॅससुद्धा मी धुवून घेतला, आता फक्त सुक्या कपड्याने ह्याला क्लीन करून घेते, म्हणजे जे पाण्याचे डाग आहेत ना ते राहणार नाही. तर अशा प्रकारे आजचा दिवस जो आहे तो पूर्ण कामातच गेला माझा. म्हणजे ना सकाळी लेट झालं, नाश्ता वगैरे झाला, सकाळची कामं झाली आणि स्वयंपाक आणि आत्ता ही भांडी वगैरे सगळं साफ करून झालं. खरं तर आज लेट झालं, पण चला असू द्या. आणि आत्ता वाजलेत दुपारच्या अडीच, तर मी थोडासा आराम करेन, नंतर विजय येईल.
A few minutes later.
तर आत्ता पावणे पाच झालेत आणि मला विजयसुद्धा कॉल येऊन गेला आहे की मी घरी येतोय म्हणून काहीतरी थंड प्यायचं आहे, काहीतरी बनव. आणि उन्हाळा आहे म्हटल्यावर काहीतरी थंड पिण्याची इच्छा तर होतेच होते आणि मलाही काहीतरी पिण्याची इच्छा होत होते. मग म्हटलं आपण लस्सीच करूयात, कारण घरी दही होतं जे की मी विरजणासाठी टाकत असते. तर दह्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं थंड पाणी आणि चिमूटभर मीठ हे टाकून मिक्सरला फिरवून घेते आहे.
जेव्हा पण हे असं मिक्सर चालू बंद चालू बंद केलं ना तेव्हा काय होतं ना, या लस्सीवरती ना खूप छान असं काय म्हणता येईल त्याला, म्हणजे मलाही तयार होते त्या टाईपमध्ये, मला नाही सांगता येत ते, पण ते तयार होतं आणि त्याने जे आपली जी लस्सी ना ती खूप छान बनते, एकदम अशी घट्ट घट्ट. तर नक्की ट्राय करून बघा जर तुम्ही कधी केली नसेल तर. तर मी ते ग्लास घेतलेले आहे आणि या ग्लासमध्ये मी जी लस्सी आहे ती टाकणार. आपली बाहेरची जी लस्सी आहे तशी तर लस्सी आपली घरची नाहीच बनणार, कारण आपलं घरचं दही जे असतं ते थोडंसं पातळ असतं आणि ते बाहेरची लस्सी कशी बनवतात ते नाही माहिती, त्याची रेसिपी बघायला लागेल. तर इथे ना छान असं ताक म्हणजे सॉरी लस्सी तयार आहे. कधी कधी मी मठ्ठासुद्धा बनवते घरच्या दह्यापासूनच, तोही खूप छान होतो आणि कधी कधी लस्सी वगैरे असं चालू असतं. तर आत्ता इथे लस्सी पितोय दोघं पण. विजय म्हणे मला नको घेऊ ब्लॉगमध्ये, त्यामुळे मी विजयला घेतलेलं नाही आहे. तर इथे छान अशी गप्पा मारत मारत लस्सी पिली आणि आत्ता लस्सी पिल्याच्या नंतरनं थोडा वेळ आराम करायचा म्हटलं <laughs> एक अर्धा पाऊण तास, कारण नंतरनं मग मला जायचं होतं भाजीला आणि दुपारी लेट जेवण केल्यामुळे रात्रीचा स्वयंपाकसुद्धा मला लेट बनवायचा होता, त्यामुळे मग त्याचं एवढं काही टेन्शन नव्हतं. तर लस्सी वगैरे झाली, थोडा वेळ आराम केला, गप्पा वगैरे मारला आणि नंतरनं मग मी इथे रेडी होती आहे, फ्रेश झाले, रेडी होती आहे, कारण मला जायचं आहे बाहेर भाजी आणण्यासाठी. भाजी म्हणणे फक्त भाजी म्हणजे फक्त मला टोमॅटो, कोथिंबीर आणि कैरी आणायची आहे, बस एवढाच. मी रोज कैरी वगैरे घेऊन येते, तुम्हाला तर मी बोललेच. तर आता मी जातावेळी विजयलासुद्धा घेऊन जाणार आहे, कधीतरी पायी कधीतरी विजयसोबत असं जात असते. तर इथे मी माझा जो लिप बाम आहे तो कंटिन्यू यूज करते. मी लिपस्टिक वगैरे रेग्युलर यूज करत नाही, फक्त रील्समध्ये काही फंक्शन वगैरे असेल कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तेव्हाच मी लिपस्टिक यूज करते, अथवा मी लिपस्टिक वगैरे यूज करत नाही. फक्त मॉइश्चरायझर आणि लिप बाम या दोनच गोष्टी माझ्या रेग्युलरमध्ये यूज असतात. तर मी आता तुम्ही बघू शकता मी कुठलंही पावडर वगैरे लावलेलं नाही, फक्त मॉइश्चरायझर आणि लिप बाम लावून मी अशा प्रकारे रेडी झाली आहे. एकदम सिम्पल असं रेडी होते मी रेग्युलरमध्ये. तर आता निघतोय आम्ही बाहेर जाण्यासाठी. तर इथे आता भाजीला पण आली आहे मी. तर मला जास्त काही भाजी घ्यायची नव्हती, फक्त टोमॅटो घ्यायचे होते, कोथिंबीर घ्यायची होती आणि कैरी घ्यायची होती. तर मी ज्या दादांकडे रेग्युलर घेते ना भाजीपाला, त्यांच्याकडे टोमॅटो ना आज जरा खराब झालेलेच होते. तर मग कसे बसे त्यामधून निवडून घेतले पावशर. मला अर्धा किलो घ्यायचे होते पण मी पावशरच घेतले, कारण खराब होते आणि मी दुसरीकडे जात नसल्यामुळे मग मी इथनंच घेतले, कारण दुसरीकडे महाग पण देतात आणि हे दादा जरा ओळखीचे पण आहे, त्यामुळे इथनंच घेते. नंतर ना मला कैरी दिसली जी की मला घ्यायचीच होती, तर मग नंतर ना कैरी घेतली आणि कैरी मी एकच आणते एका वेळेला, ती दिवसभर खाते आणि परत दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जाऊन मग घेऊन येते, असं करते. तर अशा प्रकारे कैरी, कोथिंबीर आणि टोमॅटो हे घेतलं, छोटासा भाजीपाला आणि घेऊन घरी निघाले. तर vlog हा मी इथेच एंड करते. आजचा दिवस असा होता माझा. तर तुम्हाला vlog कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा.